आपण पाहत आहात karadtodaynews. Pune Bangalore राष्ट्रीय महामार्गावर उड्डाणपुलाचे काम सध्या गतीने सुरू आहे. गेले अनेक महिने पादचारी पूल खरेदी विक्री पेट्रोल पंपासमोरून जाणारा यू टर्न सध्या या उड्डाणपुलाच्या पिलर उभारणीच्या कामामुळे बंद करण्यात आला आहे. त्यामुळे वाहनधारकांना आता ढेबेवाडी फाटा येथून काही दिवस यू टर्न घ्यावा लागणार आहे. पादचारी पुलाच्या दोन्ही बाजूस पिलर उभारणी सध्या सुरू आहे. वाहनचालकांनी शहरात येताना व बाहेर जाताना पर्यायी मार्गांचा वापर करावा असे आवाहन डी पी जैन कंपनीसह वाहतूक विभागाने विभागाने केले आहे. या यू टर्नच्या नजीक दोन्ही पिलरचे पायलिंग कॅपचे काम पूर्ण झाल्यानंतर हा यू टर्न सुरू केला जाणार आहे.